नमस्कार बालमित्रांनो, आजच्या आपल्या बोधकथेचं नाव आहे सिंहाचे चातूर्य. एक खूप मोठे जंगल होते. त्या जंगलात खूप दाट झाडे होती. एकट्या दुकट्याने त्यातून जाणे कठीणच वाटायचे. पण गंगाराम धनगराचे एक दिवस खूप महत्त्वाचे काम निघले. त्याच्यामुळे त्याला त्या जंगलातून एकट्याला पुढच्या गावी जावे लागले. अंधार पडेपर्यंत जंगल पार करावे म्हणून तो अगदी झपाझप पावले उचलत होता. पण त्याला कुठून तरी विव्हळण्याचा आवाज आला. तो दुःखी स्वर ऐकून त्याची चाल हळूहळू झाली. आवाजाच्या रोखाने तो हळूहळू पुढे जाऊ लागला. थोडेच पुढे गेल्यावर एका झाडाआड एक सिंह चुपचाप पडला असून तो विव्हळत होता. सिंहाला बघून तो जरा घाबरलाच, पण त्याचे तसे ते विव्हळणे त्याला ऐकवत नव्हते. जरा बिचकत बिचकतच तो पुढे झाला. त्याची चाहूल सिंहाला लागली, तरी तो तसाच पडून खवळत होता. आता तो त्याच्या अगदी जवळ गेला तेव्हा त्याच्या डोळ्यातला करुण भाव त्याच्या दृष्टीत पडला. सिंहाच्या पुढच्या पायाला खूप वेदना होत होत्या आणि तो पाय सारखा वरखाली करत होता. तो धैर्य एकवटून त्याच्याजवळ गेला. सिंह त्याच्याकडे बघत होता, जणू म्हणत होता, माझा ना खूप पाय दुखतोय. गंगारामला त्याची खूप दया आली. पुढे होऊन त्याचा पाय त्याने हातात घेतला तर पायाला सूज आली होती. पायावरून गंगारामने आपला अलगद हात फिरवला. सिंहाचा पाय दुखत होता, पण त्याने त्याला काही केले नाही. मग त्याने सिंहाचा पायावर हात फिरवत बघितले तर सिंहाच्या पायात पंजात काटा रुतला होता. त्याच्या वेदनेचे कारण सापडल्याने गंगारामला आनंद झाला. हळूहळू हात फिरवत फिरवत त्याच्या पायाला काटा त्याने काटा काढताना सिंहाला वेदना जास्त झाल्याचे त्याला जाणवले. पण सिंहाने त्याला काही केले नाही. काटा निघाल्यावर वेदना थांबल्या. त्यासरशी सिंहाचे विव्हळणेही थांबले. सिंहाच्या पायावरून हलकेच हात फिरवताना सिंहाने त्याचा हात चाटला. यावरून जणू काही सिंह त्याचे आभार मानत होता. काही क्षण तेथे थांबून गंगाराम पुढे चालू लागला. त्याचवेळी सिंहही हळूहळू पावले टाकत निघून गेला. पुढची वाट गंगाराम भराभर चालत निघून गेला. या गोष्टीला आता बरेच दिवस झाले होते. त्यानंतर गंगारामवर कुणाच्या तरी खुनाचा आळ आला. या खटल्यातून तो सुटला नाही. वास्तविकतः गंगाराम निरपराध होता. राजाने त्याला मृत्यूदंडाची शिक्षा दिली. त्याचवेळी शिक्षेचा दिवसही ठरला.
शिक्षेचा दिवस जवळ येऊ लागला तसे गंगारामला खूप वाईट वाटू लागले, पण तो काहीही करू शकत नव्हता. कोणत्या जागेवर शिक्षा दिली जाणार हे ठरले होते. त्याचप्रमाणे एका मोठ्या मैदानावर मधोमध बांबू लावून रिंगण तयार केले होते. एका बाजूने त्याची थोडी जागा मोकळी होती. दिलेली शिक्षा सर्व लोकांना दिसावी, या गोष्टीची दहशत बसावी अशी व्यवस्था केली होती. कडेने दरबारातली लोक जमली होती. त्या रिंगणात मधोमध गंगारामला उभे केले. इतक्यात सिंहाच्या मोठमोठ्या डरकाळ्या ऐकू येऊ लागल्या. मुळात गंगाराम भीतीने कापत होता. आता तर डरकाळ्या ऐकून त्याने त्याचे डोळेच बंद केले होते. एका मोठ्या पिंजऱ्यातून सिंहाला तेथे आणले गेले. आता सिंहाच्या पिंजऱ्यात जोरजोराने डरकाळ्या फोडणारा, इकडे तिकडे फिरणारा सिंह व त्याच्या समोर गंगाराम असे दोघेच रिंगणात होते. काही वेळ असाच गेला. मध्येच गंगारामने डोळे किलकिले करून बघितले. सिंहाचे अक्राळ विक्राळ रूप बघून तो थरथर कापू लागला. त्या सिंहाला खूप भूक लागली होती. समोर माणूस दिसत होता, पण खायला मिळत नव्हतं, म्हणून तोही जोरजोरात ओरडत होता. गंगारामनेही डोळे मिटून घेतले होते. काय व्हायचे ते होऊ दे, आपण त्याच्या तोंडी पडणारच आहोत अशा भावनेत गंगाराम होता. सिंहाला बाहेर सोडण्यात आले. पिंजरा थोडा उघडल्या उघडल्या त्याने सुटका करून घेतली आणि तो पटकन गंगारामकडे जाऊ लागला. आता गंगारामचा फडशा पडणार म्हणून सगळेजण घाबरले होते. पण उसळी मारून बाहेर आल्यानंतर मात्र सिंह जरा शांत वाटला. सिंहाच्या डरकाळ्या थांबल्या कशा म्हणून गंगारामला आश्चर्य वाटले. त्याने क्षणभर डोळे उघडून बघावे म्हणून बघितले तर सिंह त्याच्याकडे शांतपणे पावले टाकत येत होता. तो बघतच राहिला. चवताळलेला सिंह अगदी त्याच्याजवळ आला आणि काय ते आश्चर्य, सिंह त्याचे हात चाटू लागला. त्याच्या जिभेचा स्पर्श झाला झाला त्याला जंगलातल्या काटा काढलेल्या सिंहाची आठवण झाली. हाच तर तो सिंह, त्यामुळेच आपण बचावलो. आता त्याची भीती पार पळून गेली. गंगारामने सिंहाला थोपटले. राजासह सगळ्यांना आश्चर्य वाटले. राजाने गंगारामला बोलवले. सिंह गंगारामच्या जवळून चालत राहिला. राजाने गंगारामला विचारले, तू सिंहाला काय केलेस की तो असा शांत झाला?
गंगारामने झालेली सर्व हकीकत राजाला सांगितली. राजाला म्हणाला, सिंहाला बघून मला त्याची दया आली. असा मी मनाने हळवा असताना एखाद्याचा खून मी कसा करू शकेल? शिवाय मला लक्षात ठेवून सिंहाने एका प्रकारे उपकाराची फेडच केली असे म्हणावे लागेल. केवढीही त्याची चतुराई. राजाने दोघांना मुक्त केल्यावर तिथून जातानाही सिंहाने गंगारामची साथ सोडली नाही. तर बालमित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला काय बोध मिळतो? आपल्यावर केलेल्या उपकाराची आपण नेहमी जाणीव ठेवावी. धन्यवाद बालमित्रांनो.